नुकतंच एका लग्नाला जाणं झालं. तर लग्न वगैरे लागली व्यवस्थित, सगळं नीटनेटकं सगळं आवरलं. सगळे नातेवाईक आता नवरीकडचे असतील, नवऱ्याकडचे असतील, आता भेटायचं आणि जायचं अशी तयारी सगळ्यांची चालली. तर माझ्या पाठीमागं दोन खुर्च्या होत्या, त्याच्यावरती एक आजी बसली होती. तिला भेटायला नवऱ्याची आई आली, तिची कोणतरी ती चुलत बहीण का कोणतरी होती, तर तिला ती भेटायला आली. आणि भेटायला आल्यानंतर तिला म्हटली, काय गं किती तोळं घातलं लेकाला? ती म्हटली चेन अंगठी आणि साखरपुड्याला एक अंगठी घातली. मग तू काय घातलंस? तर म्हटली मी काय आता पाच तोळं घातलं. तर म्हटली असू दे असू दे, काय आपल्याच घरात येणार आहे, आता घातलं तर घातलं. बरं काय पोरीची चौकशी बिवकशी काय केलीस का नाही? तर म्हणली केली केली, पोरगी चांगली आहे, तिचे कॉलेजमध्ये शिकत होती तिथं पण जाऊन चौकशी केली, सगळं व्यवस्थित आहे, काय नाही म्हणली पोरीबद्दल काय प्रॉब्लेम नाही, आम्ही सगळी चौकशी केली. तर म्हणली बघ नीट चौकशी कर आणि हे कर व्यवस्थित, तिला कशी मग सांभाळायची कशी कशी नाही ते जरा म्हटली तू तुझ्या हातात आहे, नाही तर आत्ताच्या पोरी चांगल्या नाही, त्यांना तुलाच काढू दे घराच्या बाहेर. तर ती म्हटली तशी कशी काढेल? तर म्हटली काय सांगावं आत्ताच्या पोरींचं. म्हणजे मी हे संवाद ऐकत होते आणि माझ्या लक्षात आलं की जाता जाता काड्या लावणारी माणसं असतात म्हणून ती अशी असतात बघा. म्हणजे ते मुलगी आनंदात आहे, तिकडं लग्नाचा सोहळा चालला आहे, व्यवस्थित सगळं नीटनेटकं पार पडलं. आणि ह्या आजीचं वय आहे जवळजवळ ऐंशी गाठत आले असतील, आणि ह्या इथं बसून बसून काड्या पिकवायचं काम करतात. जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष त्यांनी कोणाकोणाच्या घरात कसे कसे बटणं लावली असतील विचार करण्याचीच गोष्ट आहे. जेणेकरून त्या नवऱ्या मुलाच्या आईच्या मनात काय काय वेगळे प्रकार आले पाहिजेत आणि त्या नवरीला पुढं जाऊन जाच हाट झाला पाहिजे या अनुषंगानं ती आपलं ज्ञान पाजळत होती. आता हे दुसऱ्यांचं आहे म्हणून स्वतःच्या मुलींना असं केलं असतं का? आणि एक सांगायची गोष्ट राहून गेली, ती एवढं पण म्हणाली की बाई नवरी आहे बेस, पण तुझ्या पोरींच्या गत एवढी काही देखणी नाही. तर ती म्हणाली लगेच, माझ्या पोरींचा काय नाळ करताय, माझ्या पोरी म्हणजे काय एकदम देखण्या पान नुसती परीसारख्या. बरं म्हटलं चला आता दुसरा एक बॉम्ब टाकून बघितला आजीनं, तर ती नवऱ्याच्या आईची चुलत बहीण होती. आता शेवटी चुलतच बहीण, सख्या बहिणींना बहिणींचं बघवत नाही आणि ती तर चुलत बहीण. तिनं जरा असं ऐकलं काय नाही ऐकलं, पण थोडं तर तिच्या मनात काय तरी काड्या पिकवायचं काम तिनं म्हातारीनं त्या केलं. म्हणजे तिच्या मनात ज्या गोष्टी नव्हत्या त्या आणून द्यायचं काम व्यवस्थित पार पडलं. आणि वरनं म्हणली बघ बाई नीट सांभाळून राहा, आत्ताच्या पोरींचा काय भरोसा नाही, आणि घे आपली तू सांभाळून, खरं तुला बी तिने सांभाळून घेतली पाहिजे. हे आणि वरनं सगळं सांगितलं. आता हे सगळं ऐकलं आणि माझं तर तोंड राहते. मी म्हटलं मावशी तुम्हाला काय करायचं, त्यांच्या घरात काय जाऊन तुम्ही राहणार आहे होय? एवढं सगळं तुम्ही फोडून सांगत बसलाय.
तसं नाही, चुकीचं काय बोलू का मी? बरोबरच बोललो. नीट पोरींची चौकशी करून. तर चौकशी काय म्हटलं, लग्न झालं, सगळं झालं, त्यांचं त्यांना पसंत आलं आणि तुम्ही आता काय चौकशी लावणार आहे, सी आय डी चौकशी? आत्ता बघा म्हटली, ह्यांना आता काय पडलं हे, तुम्ही लग्नाला आलायसा. मी म्हटलं मी पण लग्नाला आले, तुम्ही पण लग्नाला आलाय. हितचिंतक शुभचिंतक म्हणून आपल्याला बोलवलं, आपण येऊन इथं वाईट गोष्टी त्यांच्या मनात येतील कशा ह्याचा विचार कशाला भरवायचा. याच्यावर जरा ती गप्प झाली, परंतु मला सहजच वाटून गेलं की ही माणसं फार काय करत नाही, जाता जाता गोड बोलून बरोबर पुतना राक्षसीन कशी दूध पाजायच्या नादानं तिनं विष पाजायचा प्रयत्न केला. आता तो ज्याच्या त्याच्या बौद्धिकतेवर डिपेंड आहे म्हणा, आपण कुणाचं काय ऐकायचं, किती ऐकायचं. परंतु असं म्हणतात की बायका जरा हलक्या कानाच्या असतात, त्यांना दागिने, कपडे, प्रतिष्ठा याची फार आवड असते, नातेवाईकांच्यात मिरवायला आवडतं. तर त्याचा फायदा घेऊन बरोबर मानसशास्त्र, आजी म्हणजे मोठे मानसशास्त्रज्ञच निघाले.